4 डिसेंबर 2023 रोजी नौसेना दिनाच्या निमित्ताने भारतीय आरमाराचे जनक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्यात आला. तसेच छत्रपतींची राजमुद्रा भारतीय नौसेनाच्या ध्वजावर अंकित करण्यात आली होती व नौदलातील अधिकाऱ्यांची ब्रिटिशकालीन पदनामे बदलून ती हिंदवी स्वराज्याच्या आरमारातील अधिकाऱ्यांच्या पदनामाप्रमाणे करण्यात आली होती. 26 ऑगस्ट 2024 रोजी सिंधुदुर्ग किल्ल्यासमोरील समुद्र किनाऱ्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला असून पुतळा उभारताना झालेल्या हलगर्जीपणाचा श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे अध्यक्ष रघुजीराजे आंग्रे यांनी तीव्र निषेध केला असून सदर पुतळ्याच्या उभारणीच्या कामाची सर्वंकष चौकशी करण्यासाठी तातडीने चौकशी समिती नेमावी, चौकशी अंती निष्पन्न झालेल्यांवर कडक कारवाई करावी आणि त्याच ठिकाणी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याची उभारणी करावी अशी मागणी केली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.